नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुनची खरी जीवन कहाणी. अर्जुनचे खरे नाव Amit Bhanushali असे आहे. त्याचा जन्म 28 जानेवारी 1987ला डोंबिवली येथे झाला. 2024नुसार तो 37 वर्षाचा आहे. त्याची उंची 5 फूट 8 इंच व वजन 60 किलो आहे. अमित हा ग्रॅज्युएट झालेला असून त्याने आपले ग्रॅज्युएशन मुंबई युनिव्हर्सिटीमधून पूर्ण केलेले आहे. अमितला कॉलेजमध्येच असताना अभिनयाची खूप आवड होती. आजवर त्याने मराठी मालिका, चित्रपट, नाट्य अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. अमित हा विवाहित असून त्याच्या बायकोचे नाव श्रद्धा आहे. अमित हा एका एपिसोडसाठी अंदाजे 30,000 रुपये इतके मानधन घेतो. त्याचबरोबर अमितचा सोशल मीडियावर देखील खूप मोठा चाहता वर्ग आहे आणि आता अमित ठरलं तर या मालिकेमध्ये अर्जुनची मुख्य भूमिका साकारत आहे. त्याची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा अमितची भूमिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.